तुला बघायचं आहे? त्याने पुन्हा विचारलं, तेही तिच्या कानावर ओठ प्रेस करत. आणि पुन्हा एकदा तिच्या अंगातून वीज वाहिली. तिने पटकन डोळे मिटले आणि तिचे केस बाजूला केले. आणि आता तो तिच्या मानेवर आला. ती अजूनही डोळे मिटून त्याचा स्पर्श अनुभवत होती. सी फर्स्ट, तो तिच्या मानेवर किस करत बोलला. हा तिच्या तोंडून कसं निघालं. तो गालात हसला, कारण तिने त्याला आन्सर केलं होतं. त्याने आता त्याची मिठी सोडली आणि तिचा हात पकडला. कम, तो बोलला तसं ती भानावर येत त्याच्याकडे वळली. तो तिला आतमध्ये घेऊन गेला आणि तिला आरशासमोर उभं केलं. तिला त्याने आणलेल्या गिफ्टमध्ये फारसा इंटरेस्ट नव्हता, कारण तो काहीतरी महागडे गिफ्ट देणार जे कपाटात जाऊन पडणार, हार किंवा अंगठीसारखा. ते कधीतरीच घालता येणार हे तिला माहीत होतं. तरीही ती उभी राहिली त्याच्या खुशीसाठी. शेवटी आज त्यांच्या लग्नानंतर पहिल्यांदा एवढं मोठं भांडण झालेलं आणि तो तिला म्हणत होता, म्हणून ती गालात हसत तशीच उभी होती. डोळे बंद कर, तो बोलला. तिने आरशात त्याच्याकडे पाहिलं आणि मग डोळे बंद केले आणि दुसऱ्याच मिनिटाला तिला गळ्याभोवती काहीतरी थंडगार स्पर्श जाणवला. काहीतरी मण्यांचा स्पर्श आणि ब्युटी बनवर छोट्याशा झुकट्यांचा स्पर्श. तिने खाडकन डोळे उघडले आणि समोर पाहिलं. आत्ता मात्र डोळे पाणावले, कंठ दाटून आला, कारण लग्न झाल्यापासून ती ज्या गोष्टीची प्रकर्षाने वाट बघत होती ती गोष्ट आज तिला मिळाली होती. तो पाठीमागे उभा राहून तिच्या गळ्यात नाजूक काळ्या मण्यांचं मंगळसूत्र घालत होता. मंगळसूत्र बांधून होताच त्याने तिचे केस व्यवस्थित केले आणि आरशात तिच्याकडे पाहिलं. तिच्या एकाच डोळ्यातून पाणी आलं आणि गालावर ओघळू लागलं. हे जान, तुला आवडलं नाही का? त्याने थोडं मंगळसूत्र बघून विचारलं. तिने एका हाताने डोळा पुसला आणि त्याच्याकडे वळून डायरेक्ट त्याला मिठी मारली. त्याने पण तिला प्रेमाने मिठीत घेतलं. Thank you so much, ती रडक्या आवाजात बोलली. जान, don't be thanks. खरं तर हे मी तुला अगोदरच द्यायला हवं होतं, पण लक्षात आलं नाही. तुला हार आणि अंगठी गिफ्ट केली, पण दिल्लीमध्ये जेव्हा तू काळा धागा बांधून घेतला तेव्हा खूप लेट केला ना मी?
तो तिच्या डोक्यावरून प्रेमानेच हात फिरवत बोलला. तरी तिची मिठी आणखी घट्ट केली तसं त्याने पण तिला घट्ट मिठीत घेतलं. दोघे पण काही वेळ तसेच एकमेकांच्या मिठीत होते. डोळे मिटून राहिले. I am sorry. थोड्या वेळाने ती बोलली. आजपासून आपल्यात सॉरी किंवा thank you नाही. त्याने तिच्या डोक्यावर किस करत विचारलं. तिने हुंकार दिला. मी आणखी काहीतरी आणलं आहे. तो तिला मिठीतून दूर करत बोलला. तिच्या डोळ्यातलं पाणी पाहून क्षणभर तिथेच थांबला. जान, मला तुझ्या डोळ्यात अश्रू आवडत नाहीत. मला खूप वेदना होतात ते तुलाच सगळ्यात जास्त रडताना मी पाहतो. तो बोलला आणि अंगठ्याने तिचे अश्रू पुसू लागला. I am sorry. ती नाक वर ओढत बोलली. त्याने नकारार्थी मान हलवली आणि खिशातून एक छोटं बॉक्स काढला. This is for you. तो ते बॉक्स तिच्यासमोर पकडत बोलला. तिनं ते बॉक्स हातात घेतलं. ओपन करून पाहिलं. आतमध्ये कानातले टॉप होते. तेही स्ट्रॉबेरीवाले. तिला जाम हसायला आलं. सगळीकडे स्ट्रॉबेरी, यांनी तर स्ट्रॉबेरीची शेती करायला हवी. ती मनातच विचार करून हसली. हे कानातले मला माझ्या गोड बायकोसाठी. तो हसत बोलला. तसं ती पण गालात खुदकन हसली. तिने ते टॉप्स घेत हातात घेतले. वरती एक लाल हिऱ्यांचा खडा होता आणि खाली स्ट्रॉबेरीच्या आकाराचे झुमके होते. तुम्हाला स्ट्रॉबेरी इतकी का आवडते? तिने तिच्याकडे त्याच्याकडे बघून विचारलं. I don't know. तो खांदे उडवत बोलला. गोड आंबट असते म्हणून का? तिने पुन्हा विचारलं. तो गालात हसला. आता तो तिला हे कसं सांगणार की त्याला फ्रूटवाली स्ट्रॉबेरी नाही तर ती खूप आवडते. हे मी कधी घालू? तिने ते टॉप्स कानाला लावत विचारलं. फिंगर रिंग सगळं तू आपल्या हनीमूनला घाल. तो मुश्किलपणे बोलला आणि ती कमालीची लाजली. गडबडून तिने लगेच इयरिंग्स पुन्हा बॉक्समध्ये ठेवले. तो पुन्हा हसला. जान, तू फक्त आपल्याबद्दल विचार कर. पण कधीही माझ्या प्रेमाला ब्रँडेड घेऊ नकोस. तो बोलला. ती काही बोलणार त्याचवेळी दरवाजा वाजला. मी बघते. ती लगेच बोलली आणि बॉक्स टेबलवर ठेवून दरवाजा उघडायला गेली. समोर मिसेस देसाई उभ्या होत्या. हाय आंटी. जुईने लगेच ग्रीट केलं. तुम्ही दोघे जेवायला चला. आज अविनाश पण लवकर आला आहे तर एकत्र डिनर करू. मिसेस देसाई हसत बोलल्या.
हो आंटी, आम्ही आलोच. जुई: अगं त्याला फ्रेश होऊ दे, तू चल. मिसेस देसाई आतमध्ये कटाक्ष टाकत बोलल्या. हो मी आलेच. जुई बोलली. मी वाट बघतेय. मिसेस देसाई बोलल्या आणि गेल्या. जुईने दरवाजा लावला आणि पुन्हा अविनाशजवळ आली. डिनरसाठी खालीच जाऊया जुई. ओके. तो बोलला आणि तिच्या कपाळावर किस करून वॉशरूममध्ये गेला. ती हलकंच गालात हसली आणि तिने पुन्हा एकदा आरशात पाहिलं. गळ्यात काळ्या मण्यांचं मंगळसूत्र तिला जगातलं सगळ्यात सुंदर आणि मौल्यवान दागिना वाटत होता. तिने प्रेमाने त्यावरून हात फिरवला आणि हसतच बाहेर पडली. डायनिंग हॉलमध्ये मिसेस देसाई आणि जयश्री खुर्चीवर बसून गप्पा मारत होत्या. ती येताच त्या दोघी शांत झाल्या आणि त्यांनी तिला हसून प्रतिसाद दिला. त्या दोघींचं बदललेलं वागणं पाहून खरंतर तिला आश्चर्य वाटलं. पण परिस्थितीनुसार प्रत्येक जण बदललं जातं हे तिला माहिती होतं. ती त्यांच्यासोबत येऊन बसली पण ती तिथे बसताच जयश्री थोडं अनकम्फर्टेबल झाली. माझं झालं आहे, मी जाते. जयश्री जबरदस्ती हसत बोलली आणि निघून गेली. मिसेस देसाईंनी आता जुईकडे पाहिलं आणि स्मित केलं. जुई, उद्या आजोबा येणार आहेत. मिसेस देसाई: हो माहिती आहे. जुई: खरंतर तुम्हा दोघांचं लग्न आपल्या रीतिरिवाजानुसार व्हायला हवं होतं. पण आता तुम्ही लग्न तर केलं आहे, त्यामुळे आता पुन्हा नाही करता येणार. पण मला वाटतं की एखादी पूजा वगैरे तरी व्हावी. मिसेस बोलल्या. जुईने काहीच उत्तर दिलं नाही. अविनाशशी बोल, बघ तो काय म्हणतोय. म्हणजे कुलदेवीला पण तुम्हाला जायला हवं. तुझी या महिन्याची तारीख कधी आहे? म्हणजे त्यानुसार आपण ठरवू कधी जायचं ते. मिसेस देसाई बोलल्या. त्यांनी उघड उघड विचारल्यामुळे जुई थोडं गडबडली. ते कालच होती, पण अजून आली नाही. जुई मान खाली घालून बोलली. अच्छा, मग आपण नंतर जाऊया, तुझी तारीख झाली की. ओके? मिसेस देसाई हसून बोलल्या. यावेळी त्यांच्या डोळ्यात काहीतरी गूढ भाव होते पण जुईला मात्र कळले नाहीत.
हां जुईने आन्सर केले. बरं जुई, तू माझं एकदा माझ्या बहिणीशी बोलणं करून देशील का? खूप आठवण येतेय गं तिची. मिसेस देसाई दुःखी चेहरा करत बोलल्या. उद्या करून देते Jui. Thank you so much. तुला माहिती नाही मी तिच्यासाठी किती दुःखी होते. पण जेव्हापासून ती ठीक झाल्याचं कळलं आहे तेव्हापासून कधी एकदा तिला भेटते असं झालं. प्लीज मला तिला भेटव. विशेष मिसेस भरलेल्या डोळ्यांनी बोलल्या. हो नक्कीच, पण थोडा वेळ जाऊ द्या. मग मी तुम्हाला भेटायला घेऊन जाईल. जुई बोलली. थोड्याच वेळात अविनाश तिथे येऊन बसला आणि मग त्यांचा डिनर सुरू झाला. त्याचवेळी दिल्लीमध्ये कल्याणी खाली मान घालून जेवत होती. अभि, राहुल आणि रिया त्यांच्या जवळच जेवायला बसले होते. पण कल्याणी एकदम शांत होती. ते थोडंसं खाऊन हात धुवायला घेतला तर अभिने त्यांचा हात पकडला. आंटी, दोन दिवस झाले तुम्ही जेवण खूप कमी खात आहात. अशाने तुम्हाला हेल्थ इश्यू होईल आणि मग तुम्हाला काही झालं तर जानूदीदी माझ्यावर नाराज होईल. तिच्या सासूची मी काहीच काळजी घेतली नाही असं बोलेल. अभि नाराज होत बोलला. कल्याणीने त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. नाही बाळा, असं काही होणार नाही आणि मी तिची सासू नाही, तुमची आंटी आहे. कल्याणी हसून बोलली. पण तिचे डोळे मात्र भरलेले होते. कारण कोण कुठला अभि तिच्यासाठी एवढी काळजी करत होता आणि तिची रक्ताची नाती मात्र साधं तिला पाहायला पण येत नव्हती. सगळा नशिबाचा खेळ. रियाने शेजारी बसलेला राहुलला कोपर मारला तसं राहुलने तिच्याकडे पाहिलं. तिने डोळ्यांनीच कल्याणीशी बोलायला सांगितलं. पण राहुलला काय बोलावं तेच कळत नव्हतं. माझं झालं, मी थोडं किचन आवरते. कल्याणी बोलली आणि उठून किचनकडे गेली. रियाने आता डोळे वटारून राहुलकडे पाहिलं. काय? मी काय करू? राहुलने वैतागून विचारलं. त्या दुःखी आहेत आणि तू नात्याने त्यांच्या भावाचा मुलगा लागतो पण ती तुझी आत्या आहे. जा आणि सावर त्यांना. रिया रागात बोलली. अगं पण मला असं सावरता येत नाही.
कोणाला? राहुल नाराज होत बोलला. हे बघ, आजच मी माझ्या सँडलचा न्यू स्टॉक काढला आहे. तसंही तुझे खूप गुन्हे बाकी आहेत. रिया डोळे बारीक करून बोलली तसं राहुल झटकन उठून उभा राहिला. कळलं मला. माझ्या आत्याला मलाच सावरायचं आहे. राहुल ठामपणे बोलला आणि तिथून किचनकडे गेला. किचनमध्ये कल्याणी आवर किचन आवरत होती. जुई असताना रात्रीचे किचन जुई आवरत होती. त्यामुळे आज तिला जुईची फार आठवण येत होती. पण आता ती आठवली की अविनाश पण आठवत होता आणि मग नकळत तिचे डोळे ओलावत होते. आत्तासुद्धा तसंच झालं. तिचे डोळे ओलावले आणि समोरचं चित्र दुसरं दिसू लागलं. तसं ती तशीच कट्ट्याला टेकून उभी राहिली आणि हलक्याच पदराने डोळे पुसू लागली. तेवढ्यात आंटी, मागून राहुलचा आवाज आला. तसं त्यांनी पटकन चेहरा नॉर्मल केला आणि सिंकमधली भांडी धुवू लागली. आंटी, आत मला ओळखलं का? राहुल तुमच्या भावाचा मुलगा. राहुलने विचारलं आणि कल्याणीचे हात थांबले. हो, ओळखलं. खूप मोठा झाला आहेस. लहानपणी पाहिलं होतं त्यामुळे आता ओळखू शकले नाही. पण त्या दिवशी अविनाशला आणि तुला बोलताना पाहिलं आणि मग ओळखलं. कल्याणी पुन्हा भांडी घासू लागली. आंटी, अविनाशची आठवण येते ना? राहुलने विचारलं. नाही, मला फक्त जुईची आठवण येते. कल्याणीने निर्विकारपणे हे उत्तर दिलं. अच्छा. राहुलला आता पुढे काय बोलावं तेच कळत नव्हतं. तसंही तो अविनाश सोडून बाकी कोणालाच जास्त क्लोज नव्हता. कल्याणीला तर त्याने लहानपणी केव्हा पाहिलं होतं. त्यानंतर जुई तिला दिल्लीमध्ये घेऊन आल्यावरच पाहिलं होतं. आंटी प्लीज, व्यवस्थित जेवत जा, नाहीतर जुई नाराज होईल. राहुल काहीतरी बोलायचं म्हणून बोलला. कल्याणीने हुंकारा दिला. राहुलने डोकं खाजवलं पण त्याला काय बोलावं ते कळत नव्हतं. शेवटी तो वैतागला. मी जातो. काही लागलं तर फोन करा. राहुल बोलला आणि तिथून जाऊ लागला. पण थोडा दूर जाताच त्याला मागून तिची हाक ऐकू आली. राहुल. राहुल जागीच थांबला आणि मागे वळून कल्याणीकडे पाहिलं. कल्याणी थोडं अस्वस्थपणे त्याच्याकडे बघत होती. काय आंटी? त्याने विचारलं.
ती माझी कार्तिकी कुठे असते? कल्याणीने अडखळत विचारलं आणि राहुल स्तब्ध झाला. त्याच्या पायाखालची जमीनच सरकून गेली. कुठूनतरी मोठा भूकंप यावा आणि आत्ता या क्षणी आपण त्यात गाडले जावं असं त्याला प्रकर्षाने वाटू लागलं. कारण तो त्यांना त्या प्रश्नाचे उत्तर काय देणार होता? त्यालाच जबरदस्त टेन्शन आलेलं. राहुल, बोल ना. कार्तिकीला एकदा बघायचं होतं. तो व्हिडिओ कॉल करतो का? कल्याणीने विचारलं. राहुलचा घसा कोरडा पडला होता. काय उत्तर द्यावं तेच कळत नव्हतं. नाही म्हणजे मी नाही दिसणार तिला, फक्त दुरून बघेल. कल्याणीचे डोळे पाणावले होते. राहुलला पण दया आली. पण तोसुद्धा हतबल होता. कारण खरंच तो या जगात नसलेल्या व्यक्तीला कसं काय दुखावणार होता, दाखवणार होता? कल्याणीकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात मुलीला पाहण्याची ओढ स्पष्ट दिसत होती. तो काही बोलणार तेवढ्यात तिथं रिया आली. तिला पाहून राहुलने सुटकेचा निश्वास सोडला. आंटी, मी हेल्प करू का? रियाने कल्याणीला पाहून विचारलं. तसं कल्याणीने लगेच पुन्हा किचन कट्ट्याकडे तोंड फिरवलं. नाही गं, मी करते, तू जा आराम कर. कल्याणी पदराने डोळे पुसून पुन्हा भांडी घासत बोलली. आंटी, दिवसभर आरामच केला आहे. हा राहुल काहीच करू देत नाही. आता इथं तरी थोडं काम करते. रिया हसत बोलली आणि तिने किचन कट्टा साफ करायला घेतला. मी आहे बाहेर, तुझं झालं की सांग. राहुल बोलला आणि बाहेर निघून गेला. रियाने कट्टा साफ करता करता कल्याणीकडे पाहिलं. ती शांतपणे भांडी घासत होती, पण चेहऱ्यावरचं दुःख लपता लपत नव्हतं. आंटी, काळजी नका करू. होईल सगळं ठीक. जानू सगळं ठीक करेल. मला तिच्यावर पूर्ण विश्वास आहे. तुम्ही पण विश्वास ठेवा. रिया बोलली. कल्याणीने हलके हसत होकार दिला. बरं, आम्हाला निघायला हवं. घरी वाट बघत असतील. काही लागलं तर नि:संकोच फोन करा. रियाने काळजीने म्हणाली. हो, जा तुम्ही, जपून जा. कल्याणी. मग रिया आणि राहुल अभिचा निरोप घेऊन बाहेर पडले. काय रे, काय बोलला तो?
काय एवढ्या दुःखी वाटत होत्या? गाडीत बसताच रियाने राहुलला दरडावून विचारलं. हे बघ, खोटं बोलू नको, नाहीतर इथेच चपलांचा प्रसाद देईल. तसंही अजून माझा राग शांत झाला नाही. रिया रागात बोलली. नाही गं माझी राणी, माझी एवढी हिंमत कशी होईल की मी त्यांना काही बोलेन? राहुल नाराज होत बोलला. मग त्यांच्या डोळ्यात पाणी का होतं? रियाने विचारलं. अगं ते कार्तिकीबद्दल विचारत होत्या. त्यांना तिला बघायचं होतं. राहुल अडखळत बोलला आणि रिया थोडी चकित झाली. What? Kartiki? You mean अविनाशची सिस्टर, जिने सुसाईड केलं होतं? रियाने विचारलं. त्यांना तिच्याबद्दल माहिती नाही का? रिया: नाही, त्यांना काहीच माहिती नाही. राहुल. कसले लोक आहेत? एका आईला तिची मुलगी या जगात नाही हे सुद्धा सांगितलं नाही तर रिया रागात रिया रागात बडबडली. त्याचवेळी मुंबईमध्ये जुई बाल्कनीमध्ये उभी राहून विचार करत होती. मध्येच ती हातातल्या फोनकडे बघत होती पण अजून तो बंदच होता. ही सृष्टी कधी कॉल करणार? तिच्यामुळे आज अभिशी पण नीट बोलली नाही आणि ही महाराणी अजून फ्री नाही झाली. जुईने वैतागून एकदा दरवाजाकडे पाहिलं. अविनाश अजून आला नव्हता. तो यायच्या आत कॉल यावा असं तिला वाटत होतं आणि तेवढ्यात हातातला फोन वाजला. तिच्या चेहऱ्यावर लगेच आनंद आला. तिने पटकन फोन उचलला. हे सृष्टी. किती वेळ? जुईने फोन उचलताच नाराजगी दाखवली. अगं बाई, तू काय बाबा मेहलची राणी झाली आहेस? पण आम्हाला अजून पण सगळी कामं करूनच निवांत वेळ भेटतो. सृष्टी तक्रार करत बोलली. ओके ओके, ते जाऊ दे. तू तुझ्या मित्रासोबत बोलली का? जुईने विचारलं. हो बोलली, पण तो म्हणतोय तो तिथे साधा शेफ आहे. त्याला सीसीटीव्ही फुटेज नाहीत दाखवणार गं सृष्टी. अगं ट्राय करायला सांग ना प्लीज. मी तुला तारीख आणि टाईम तर मेसेज केला आहे. बस तेवढा एक स्लॉटमधलं फुटेज बघायचं आहे. जुई: जानू, अगं काय चाललं आहे तुझं? कधी म्हणते याचा पाठलाग कर तर कधी म्हणते याच्यावर नजर ठेव आणि आत्ता काय तर तुला त्या हॉटेलमधलं फुटेज पाहिजे काय? तू काय डिटेक्टिव्ह एजन्सी सुरू केली का? सृष्टी.
प्लीज यार, मला फक्त एवढंच बघायचं आहे की त्या फुटेजमध्ये माझी सासू होती का आणि तिच्यासोबत कोण होतं? तेवढंच हवं आहे. तू तुझ्या फ्रेंडला थोडी जास्त रिक्वेस्ट कर ना. वाटल्यास काही पैसे हवे असतील तर ते पण मी खर्च करायला तयार आहे. जुई विनवणी करत बोलली. यार तू ना अँटिक पीस आहेस. असं लग्न झाल्या झाल्या कोण सासूची हेरगिरी करतं? एकतर इथं बायका सासूला घाबरून असतात आणि तू मात्र तिच्यावरच टपून बसली आहेस. जाऊ दे, तू कशात फसू नकोस म्हणजे झालं. सृष्टी वैतागून बोलली. डोंट वरी, मी नाही कशात फसणार. प्लीज तू तेवढे फोटो बघशील का? जुई. ओके, बोलते पुन्हा एकदा त्याच्याशी Srushti. Srushti, thank you so much. Jui आनंदाने बोलली. ए पोरी, तुझं thank you तुझ्याजवळच ठेव. पहिली लग्नाची पार्टी दे, तीही जंगी. सृष्टी हसत बोलली. हो देते नंतर. सध्या मी जॉबलेस आहे. पण उद्या माझा एक इंटरव्ह्यू आहे आणि मला पक्का विश्वास आहे माझं सिलेक्शन नक्कीच होईल. मला एक्सपिरियन्स आहे. जुई खुशीत बोलली. अरे बापरे, तू आता जॉब करणार आहेस का? आणि हे तुझ्या नवऱ्याला चालेल का? सृष्टीने आश्चर्याने विचारलं. माहीत नाही, पण मी मनवेल. Jui. Okay, best luck Srushti. Thanks and bye. Jui बोलली आणि फोन कट केला. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.